महापालिका दत्तक खेळाडू योजना राबवणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त सुनील पवार यांनी दिली. आज महापालिकेचे सहाय्यक आयुक्त आणि राष्ट्रीय कबड्डीपटू नितीन काका शिंदे हे महापालिका सेवेतून सेवानिवृत्त झाले. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात आयुक्त सुनील पवार हे बोलत होते. यावेळी बोलताना सुनील पवार म्हणाले की महापालिका क्षेत्रात अनेक गुणवंत खेळाडू आहेत. अशा खेळाडूंना भविष्यात महापालिका दत्तक घेईल आणि त्यांना खेळण्यासाठी प्रोत्साहन देईल. तसेच असे दत्तक खेळाडू हे महापालिकेकडून महापालिकेची टीम म्हणून खेळतील आणि यासाठी क्रीडा संघटक नितीन काका शिंदे यांनी महापालिकेला सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी यावेळेला केले. कार्यक्रमास उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त वैभव साबळे आणि विविध क्षेत्रातील मान्यवर क्रीडाप्रेमी तसेच महापालिकेचे निवृत्त अधिकारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त सुनील पवार आणि उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त वैभव साबळे यांच्या हस्ते सेवानिवृत्त होत असणारे सहाय्यक आयुक्त नितीन शिंदे यांचा सन्मान चिन्ह देऊन यथोचित सन्मान करीत त्यांना महापालिका सेवेतून निरोप देण्यात आला. तसेच नितीन काका शिंदे यांच्या सौभाग्यवती आशाताई शिंदे यांचा महादेवी किरीपाळे आणि वर्षा चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महापालिका सभागृहात आयोजित या हृदयस्पर्शी कार्यक्रमाचं नियोजन महापालिकेच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलं होतं.
धन्यवाद देतो. दुसरी माझ्या कारकिर्दीतली गोष्ट म्हणजे आम्ही स्टेट बँकेची साहेब वसुली तुमच्या आणि रोकडे साहेबांच्या माध्यमातून जी आम्ही केली 2 कोटीची वसुली, ती मोठी अचिव्हमेंट आमची एक झाली आणि ती महापालिकेला चांगला फायदा त्यातनं मिळून आला. किती टेन्शन होतं त्यात, किती फोन आले, पण साहेबांनी सुद्धा थोडं तिथं कानाडोळा केला होता आणि आम्हाला काम करण्याची संधी दिली, पूर्ण फ्री सोडलं आणि ती वसुली आपले झाले. निदान त्याबद्दल सुद्धा मी साहेबांचा आभार मानतो. त्यावेळी साहेबांनी पूर्ण सहकार्य आम्हाला केलं आणि महापालिकेची एक चांगली राहिलेली थकबाकी ती वसुलात आणले. तसंच टॉवरच्या बाबतीत सुद्धा वसुली चांगल्या पद्धतीने चालू आहे, शासकीय सुद्धा येणेबाकी चांगल्या पद्धतीने सुरू आहे. त्यामुळं साहेब मी जरी गेलो तर साबळे साहेब आहेत, पंडित पाटील साहेब आहेत, सर्व स्टाफ त्यांना सहकार्य करेल आणि त्या माध्यमातून त्यांची परत जोमानं पुढचे 3-4 महिने आपल्याला 80 कोटीपर्यंत जायचं आहे. आज 40 कोटीपर्यंत आपण जातोय थोड्या दिवसात आणि मार्च अखेर 80 कोटी वसुली व्हावे अशी माझी पण अपेक्षा आहे. त्या पद्धतीचं नियोजन आपलं लागलेलं आहे आणि पुढे साबळे साहेब आणि पंडित पाटील साहेब चालवतील आणि सहकार्य तेवढंच आमचा स्टाफ तेवढा त्यांना करेल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, मला आता ते कोणत्या रूपात येतील, मला फक्त एकच करायचं की इथून पुढं काकांचा जो अनुभव क्रीडा क्षेत्रातला आहे किंवा कबड्डीच्या क्षेत्रातला असेल तर खेळाडू दत्तक योजना आपण घ्यायचं या आता प्रशासक म्हणून आमच्याच हातात आहे, त्यामुळं ते घ्यायचा प्रयत्न आपण करतोय की आपण बघितलं की सांगलीमध्ये काही सोयीसुविधा नसताना सुद्धा सांगलीचे स्थानिक खेळाडू आहेत ते आपल्याला राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर पण आपल्याला गेलेले आहेत. स्मृती मानधना असेल किंवा संकेत सरगर असेल, त्याची बहीण असेल संकेत सरगरची, आणखीन असे वेगवेगळे येत आहेत, पण त्यांना एवढं चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग किंवा काही इथं मिळत नाही किंवा तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन दत्तक घ्यायचं म्हणलं तर कुणीतरी सांगितलं त्याला दत्तक घ्यायचं असं न करता अशा वेगवेगळ्या स्पर्धा काका आपण घेतल्या पाहिजेत वेगवेगळ्या खेळांच्या, मग कबड्डी असतील, कुठला असेल, हातोडाफेक असेल, भालाफेक असेल, शूटिंगचा असेल, आणि त्यातल्या स्पर्धा आपण घेऊन त्यातून जे टॉपची मुलं घेतील चांगल्या क्वालिटीची त्यांना आपण दत्तक घ्यायचं, मानधनावर नाही घ्यायचं. मानधनावर घेऊन त्यांना महापालिकेचं कुठलंच काम द्यायचं नाही, त्यांना फक्त दत्तक खेळाडू घ्यायचा आणि त्यांना महापालिका मदत करेल पुढच्या कालावधीसाठी, मग ते थोड्या ह्याच्यातनं असेल.